शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सुनील शिंदे यांचा वाढदिवस लोअर परेल येथे उत्साहात साजरा झाला, जिथे हजारोंच्या संख्येत कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून त्यांच्या भावी वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या.
आहेत, जुन्या चाळी आहेत, छोट्या झोपडपट्टी वजा वस्ती आहेत, असं की लोकांच्या ज्या समस्या त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. जिथे सुटत नाही तिथे काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे लोकांनाही ते कळते आणि जिथे सोडवत आहेत तिथे पटापट त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. बीडीडी चाळीमध्ये पण जवळजवळ सत्तर ते बहात्तर टक्के लोक त्या ठिकाणी या सगळ्या प्रकल्पावर खुश आहेत. जी बाकी लोक आहेत ती नाखुश नाही आहेत, परंतु तिथे काही तांत्रिक प्रॉब्लेम आहेत, काही कायदेशीर बाबी आहेत. त्यांचं म्हणणं आहे की ह्या पूर्ण करा, ते लोकही त्या ठिकाणी कोणाचा विरोध नाही आहे ठिकाणी.
स- मध्यंतरी प्रश्न उपस्थित झालेले जिजामाता नगर आणि आदर्श नगर, त्या संदर्भामध्ये आपला पाठपुरावा चालू आहे, तो कुठपर्यंत यशस्वी होतो?
नाही बघा, आता जिजामाता एका एक लक्षात ठेवा, जिजामाताच्या जिजामाता नगरच्या जवळजवळ साठ टक्के लोकांनी आपली घरं खाली केलेली आहेत डेव्हलपमेंटच्या हिशोबाने. काही लोक तिथे आहेत, त्यांचे काही प्रॉब्लेम आहेत, ते चर्चा करूनच सुटणार, बिना चर्चेचे सुटणार नाही. पण ती लोकही सकारात्मक आहेत, आम्हाला प्रोजेक्टमध्ये यायचं आहे, पण काही गोष्टी त्यांचं समाधान करायला पाहिजे, ते प्रयत्न चालू आहेत.
वेणुगोपाल नावाचा तुमचा कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे, त्याने सांगितलं की अ, भाऊंच्या माध्यमातून बरेच प्रश्न सुटलेले आहेत. तर असे रेंगाळलेले महत्त्वाचे कोणते टप्पे आहेत जे तुम्ही आता वाढदिवसाच्या दिवशी संकल्प करून येत्या काही महिन्यामध्ये पूर्ण करा?
नाही, इथे रेंगाळलेले म्हणजे एक तर रिडेव्हलपमेंटमधलीच काही घरं आहेत. आता ती हळूहळू जे काय जे सुरू होण्यातलं नव्हतं ते आता सुरू झालेलं आहे, बरोबर आहे. पुढच्या वर्षा दोन वर्षामध्ये या सगळ्या गोष्टी सुरळीत झालेल्या दिसतील तुम्हाला.
वरळीकरांचा म, मोठा प्रतिसाद जो आ- आहे तो आजही कायम आहे आणि भविष्यातही राहील. अ, वरळीकरांचं अ, एक म, महत्त्वाचं होतं की अ, रोड रोडवरती जे डंपर आहेत त्याच्यामुळे बऱ्याचदा अपघात झालेले आहेत, त्याला आळा भरण्यासाठी काय?
आता वरळीमध्ये कोस्टल रोडची कामं सुरू आहेत, मेट्रो रेलची कामं सुरू आहेत, मोठमोठ्या टॉवरची कामं सुरू आहेत, जुन्या इमारतींची कामं सुरू आहेत, झोपडपट्टी रिडेव्हलपमेंटची कामं सुरू आहेत. त्याच्यामुळे डंपर असेल किंवा ते मिक्सरच्या गाड्या असतील ह्या रस्त्यावरती दिसत आहेत. आता त्या ठिकाणी ते जे काय चालक आहेत हे आहेत ते त्यांना शक्य तेवढं शिस्तीने करा, हे करा म्हणून त्यांची त्यांची लोकं या ठिकाणी कार्यरत असतात. काही ठिकाणी आगाऊपणा करतातही, रात्री बेरात्रीच्या वेळेला रोड खाली दिसला तर मग त्याच्यातनं अपघात घडतातही, ते दुर्दैव आहे. परंतु आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर रिडेव्हलपमेंटची कामं सुरू असताना या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्ही थांबवू शकत नाही.
जर ते थांबवलं तर रिडेव्हलपमेंटच्या कामावरती परिणाम होतोय. त्याच्यामुळे काही गोष्टी ॲडजस्ट करून पुढे जायला लागते.
कुटुंब प्रमुखांचा वाढदिवस आहे. कुटुंब प्रमुखांची जी जबाबदारी असते ते सातत्याने ते पार पडत असतात, पण त्यांच्या मागं आमच्यासारखे छोटे बंधू पण सोबत असतात. हा वाढदिवस गेले कित पन्नास वर्षापासून आम गेले पन्नास वर्ष साजरा होतो आहे, पण शेवटी विभागातला आणि महारा महानगरपालिकेतले असलेले आमदार ह्याच्यामध्ये एक थोडासा फरक जाणवतो. शेवटी काही जबाबदाऱ्या विभागातल्या आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून असतात, त्या आम्ही सातत्याने पार पार पडत असतो. आज आलेली ही जमली जमलेली लोकं नुसतं मुंबई महानगरपालिक पालिकेतले आमदार म्हणून नव्हे तर मुंबईतली आलेली लोकं आहेत आणि महाराष्ट्रातून आलेली लोकं आहेत. हा कार्यक्रम आमचा कौटुंबिक नसून हा समाजाचा आणि आलेल्या लोकांसाठी आहे. विधानसभेमध्ये एक वेगळं नेतृत्व करत असताना माननीय आदित्य साहेबांच्या माध्यमातून, उद्धव साहेबांच्या माध्यमातून एक वेगळी ताकद आणि वेगळी शक्ती आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मिळते आणि ती कुटुंब प्रमुख म्हणून ते पार पडत असतात. त्यांच्या माध्यमातून आम्ही छोटे बंधू किंवा आमचं कुटुंब सातत्याने या विभागामध्ये कार्य करत असतो. म्हणून हा असलेला भराडी देवीची यात्रा असून पण या माध्यमातून ही लोकं इथपर्यंत पोहोचली. मी या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. शेवटी विभागामध्ये पण काही ठिकाणी वाढदिवसानिमित्त निमित्त कार्यक्रम केले जातात, मग ते शैक्षणिक असू दे, मग ते मेडिकल आरोग्य शिबिर असू दे किंवा खेळाच्या माध्यमातून आज विभागात सातत्याने दोन दिवस कार्यक्रम चालू आहे. हे असलेलं प्रेम, ही असलेली श्रद्धा आणि असलेले संबंध याच्या माध्यमातून आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो. भविष्यात उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली एक वेगळं मुंबई महानगरपालिकेमध्ये, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वेगळा ठसा आम्ही या माध्यमातून उमटवणार. या शुभेच्छा मुंबईच्या महानगरपालिकेच्या आमदारांना आणि ज्यांच्यामुळे आम्ही स्वतः आहोत, म्हणजे आमचं कुटुंब आहे, ते सुनीलजी शिंदे आमचे मोठे बंधू यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव प्रकाश महाले आहे. अ, मी आलो आहे फिनिक्स मॉल लोअर परेलमधून. अ, शिंदे साहेबांना अ, वाढदिवसाच्या शुभेच्छा from Phoenix Phoenix Palladium. Thank you.
त्यांच्या पुढील वाटचालीसाठी कशा प्रकारे शुभेच्छा देणार, पुढील प्रगती होण्यासाठी?
पुढील प्रगती तर त्यांची होत, म्हणजे आम्ही बघत आलो या तेरा वर्षामध्ये की ते व- वरती वरती स्टेप बाय स्टेप जात आहे. तर आमची ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की हे अजूनच अजून साहेबांची प्रगती हो, साहेब अजून या एरियासाठी कामं कामं चांगली करावीत. Thank you.
नमस्कार, माझं नाव संतोष ननावरे, मी फिनिक्स पॅलेडियममधून आलेलो आहे. अ, साहेबांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, त्यांना अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साहेबांचं सहकार्य आम्हाला प्रत्येक वेळी लाभत आलं आहे, चांगल्या कामासाठी त्यांनी प्रत्येक वेळी सपोर्ट केलेला आहे आणि अशीच त्यांची अ, जी अ, कामाची पद्धत आहे त्यामुळे ते एक लोकप्रिय नेते आहेत या पूर्ण विभागामध्ये आणि पूर्ण याच्यामध्ये यामध्ये.
जय महाराष्ट्र. मी निखिल शंकर बोयटे, मी चेंबूर विधानसभामधून आलो आहे. मी युवा सेना शाखाधिकारी आहे आणि आज विधान परिषदेचे ह्या विभागाचे लाडके आमदार सुनील शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. मी चेंबूरवरून आलो आहे. मी लहानाचा मोठा त्यांच्या सानिध्यात झालो, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यांच्याकडनं शिकलो.
की राजकारण करण्यापेक्षा समाजकारण करावं. दिवस रात्र बघितली नाही, आम्ही त्यांच्या त्यांच्यासोबत काम केलं आहे. बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता आम्ही त्यांच्याबरोबर केम हॉस्पिटलला गेलो. अनेक रुग्णांच्या आम्ही समस्या सोडवल्या आहेत आणि साहेबांचा तोच आदर्श घेऊन मी आज माझ्या विभागातसुद्धा मोठ्या प्रमाणात काम करत आहे. आणि मला खरंच आनंद वाटतो की साहेबांनी आम्हाला कधीच राजकारण शिकवलं नाही, कोणाला खाली खेचा, कोणाचं बदनामी करा. आणि सुनील शिंदे साहेबांचा हाच आदर्श घेऊन माझ्यासारखे अनेक युवा वरळीतून, चेंबूरमधून, अख्ख्या महाराष्ट्रातून त्यांच्या पाठीशी उभे राहत आणि त्यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे चाललो आहोत.
निष्ठावंत कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला जो काही निष्ठेचं प्रामाणिकपणाचं फळ मिळतं, त्या अनुषंगाने साहेबांचं जे काही काम चालू आहे त्या अनुषंगाने शिवसेनेमध्ये अनेक तळागाळापासून पद भूषवलेला हा माणूस आज अतिशय चांगल्या पद्धतीने संघटनेसाठी, त्याचबरोबर सामान्य जनतेसाठी काम करणारा माणूस, त्याच्या आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त या व्यक्तीला आम्ही अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांची कार कारकीर्द सातत्याने भरत जाऊ. आणि आम्ही सर्वजण बीएसटीचे कामगार असून बीएसटी साठी या माणसाचं अतिशय चांगलं योगदान आहे. बीएसटीच्या कामगारांवरती त्या त्यांना अतिशय आपुलकी, कळवळा, प्रेम आहे. आणि ज्या ज्या वेळेला ते समितीचे अध्यक्ष म्हणून होते त्या त्या वेळेला त्यांनी अतिशय मोलाची कामगिरी केलेली. बीएसटी कामगारांना कधीच त्यांनी नाराज केलेलं नाही. अशा या व्यक्तीला सर्व बीएसटी कामगार आणि शिवसैनिक अतिशय मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.